जालन्यात अनैतिक संबंधाच्या संशयावरून एकाचा खून. केंधळी शिवारातील गट्टू बनवण्याच्या कारखान्याजवळ घडली घटना. परतूर मंठा पोलिसांनी संयुक्त कारवाई करत केला गुन्ह्याचा पर्दाफाश. जालन्यात अनैतिक संबंधाच्या संशयावरून एकाचा खून करण्यात आल्याची घटना घडली आहे. मंठा तालुक्यातील केंधळी शिवारातील गट्टू बनवण्याच्या कारखान्याजवळ हा प्रकार घडलाय. या प्रकरणात परतूर मंठा पोलिसांनी संयुक्त कारवाई करत गुन्ह्याचा पर्दाफाश करत आरोपींना जेरबंद केलंय. श्रीपाद स्वामी वयवर्ष 55 असं या घटनेतील मयताचं नाव आहे. मंठा तालुक्यातील केंदळी शिवारात विश्वलक्ष्मी ॲग्रो इंडस्ट्रीज नावाचा सिमेंटचे गट्टू बनविण्याचा कारखाना आहे. या कारखान्याजवळच निवृत्ती सवडे राहणार नांदखेडा जाफराबाद आणि त्यांचे मेहुणा हे आपल्या कुटुंबासह राहतात. सवडे आणि त्यांच्या मेहुण्यानं अनैतिक संबंधाच्या संशयातून त्यांच्या घराजवळ राहणाऱ्या श्रीपाद स्वामी या एकट्या राहणाऱ्या व्यक्तीचा खून केलाय. सवडे आणि त्यांच्या मेहुण्यानं स्वामी यांना लाट्याकाठ्यांनी बेदम मारहाण केली होती. त्यानंतर त्या दोघांनी स्वामी यास जालना येथे जिल्हा रुग्णालयात परस्पर दाखल केले. मात्र स्वामी यांना यावेळी दुर्दैवी मृत्यू झाला. या प्रकरणानंतर परतूर आणि मंठा पोलिसांनी घटनेचा जलद गतीनं तपास करून घटनेतील दोनही आरोपींना बेड्या ठोकत खुनाचा पर्दाफाश केलाय. दरम्यान या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे.